ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडहिंग्लज येथे हिंदी सक्तीविरोधात जीआरची होळी, शिवसेनेचा तीव्र निषेध. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांनी हिंदी भाषा सक्तीबाबत काढलेल्या शासन निर्णयाचा जीआर गडहिंग्लज येथे तीव्र विरोध करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या अध्यक्षतेखाली या जीआरची प्रतिकात्मक होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्पष्टपणे सांगितलं की मराठी माणसावर कोणतीही भाषिक सक्ती खपून घेतली जाणार नाही. महाराष्ट्रात मराठी हीच अभिमानाची भाषा आहे आणि तीच मुख्य भाषा राहणार आहे. या आंदोलनात महिला जिल्हा संघटक शांता जाधव, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, युवासेना जिल्हा अधिकारी अवधूत पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख राजू रेडेकर, तालुका संघटक विक्रम मुतकेकर, युवासेना तालुका प्रमुख गणेश बागडे, किरण नागुर्डेकर, महिला तालुका संघटक मधुरा कांबळे, उपतालुका प्रमुख रेखा पाटील, शिवदूत चंद्रकांत गावडे, भरमू बिरंजे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.